नमस्कार, मी सुरेश शिंदे. आता आपण पडळकर कॉलनी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता की ओ एस के क्रिकेट कराटे क्लब आहे. या ठिकाणी अनेक विद्यार्थ्यांना चांगलं मार्गदर्शन केलं जातं. नुकतीच बालेवाडी या ठिकाणी त्यांची स्पर्धा झाली होती. त्यातील काही विजेते विद्यार्थी आहेत. अनेक विद्यार्थ्यांना आपण विचारले सुद्धा आहे प्रतिक्रिया नक्की काय आहे. आत्ता काही दोन तीन विद्यार्थी एकाच घरातले आहेत, तर त्यांच्याकडून थोडक्यात थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेऊया. अं, बाळा, तुझं नाव सांग.
माझं नाव आशिष
बरं, आणि साधारण तू केव्हापासून या क्लासमध्ये आहेस?
दोन वर्ष.
दोन वर्ष झाले. बरं, आता हे जे तुला मेडल भेटलेलं दिसतं ते कुठे भेटलंय?
बालेवाडी बालेवाडी स्टेडियम.
बरं, आणि काय होतं? फाईट होती, आणखी काय होतं?
फाईट आणि काता.
बरं, त्याच्यामध्ये भेटलं.
हां.
आणि अं, कशी तयारी कशी केली? म्हणजे आधी केव्हा सांगितलं तुम्हाला, मग तयारी कधी केली, काय केली,
जेव्हा सरांनी सांगितले तेव्हापासून आम्ही तयारी करतो.
कुठे केली तयारी तुम्ही? घरीच प्रॅक्टिस केली. बरं, तुला जे समोरचा स्पर्धक होता तो कोणत्या राज्यातला होता किंवा कोणत्या शहरातला? संगमनेरचा होता.
आणि एक महाराष्ट्र.
दोन मुलांबरोबर तू खेळला. मग कशी झाली फाईट? किती वेळ झाली तुमची फाईट?
फाईट एक मिनिटात एक मिनिट.
तुझं नाव सांग.
माझं नाव पियुष निशांत माने.
बरं, तू काय सांगशील?
अ, अ, मी बालेवाडी स्टेडियममध्ये टुर्नामेंट खेळलो आणि तिथे मला फाईटमध्ये गोल्ड मेडल मिळा मिळाले.
बरं. बरं. हं.
अ, मला खूप अ, छान वाटते कारण मी नॅशनल लेवलची टुर्नामेंट पाय पहिल्यांदाच खेळलो.
बरं, शाळा कोणती आहे तुझी आणि कितवीला आता?
बालविकास विद्यालय. मी इयत्ता नववीला.
बरं, तर ज्यावेळेस तुला मेडल वगैरे भेटलं, शिक्षकांना कळलं असेल, मग शिक्षकांकडून काय झालं का तुला?
अ, माझा सत्कार केला फुल देऊन.
बरं, साधारण आता किती विद्यार्थी समोर बसले होते, तर तुझा एकटा सत्कार केला की काय विशेष वाटलं मग त्यावेळेस तुला काय वाटलं?
मला खूप अ, छान वाटलं.
बरं, आता कधीपासून क्लासला आहे तुझं?
अ, दोन वर्ष झाली.
बरं, हा, बाळा तुझं नाव सांग.
माझं नाव मानसी निशांत माने.
बरं, आणि तेव्हा के- केव्हापासून तुझ्या क्लासला?
मी दोन वर्ष झाले.
बरं, तुला कोणतं मेडल भेटलंय
मला गोल्ड मेडल भेटलं फाईट बालेवाडी स्टेडियम.
आणि कुठे? बरं, आता तुझ्या समोर जी स्पर्धक होती, तुझ्या संग फाईट करायला आलेली, ती कितवीला असेल अंदाजे, किती वय होतं असं काय? जवळपास तुझ्याच वयाची होती असेल. मग किती वेळ झाली तुमची फाईट?
माझे एक मिनिट.
बरं, फाईट करताना आपण काय घालतो का, म्हणजे हेल्मेट किंवा अजून ग्लोव्ह वगैरे काय
हां, एक चेस्ट गार्ड, हेल्मेट आणि ग्लव्स.
ते घालावंच लागतं का आपल्याला?
कंपल्सरी.
बरं, आणि तुमची फाईट किती एक मिनिटं चालली, मग त्याच्यामध्ये तू कोणता पॉईंट टाकला की तुला भेटलं मेडल असं?
मला एक एक पंच आणि एक दोन बाजू.
बरं, आपल्यासोबत त्यांचे पालक सुद्धा आहेत, त्यांच्यावर थोडक्यात जाणून घेऊया. अं, हे माझे वर्गमित्रच आहेत, पहिलीपासून तर दहावीपर्यंत आम्ही एकत्र होतो. म्हणजे मला खूप आनंद वाटतोय की आज त्यांची तिन्ही मुलं आहेत, दोन मुलं आहेत आणि एक अ, बंधूचा मुलगा आहे. अ, त्यांच्यावर थोडं जाणून घेऊया. अ, नाव सांगा. निशांत. बरं, तर तू हे जे अ, दोन मुलं आहेत, कसं वाटतंय तुला हे दोन?
सर्वप्रथम अ, सर्व विद्यार्थ्यांचे अ, हार्दिक अभिनंदन, सरांचे अभिनंदन आणि सर्वांना धन्यवाद सर.
हं.
खरं सांगायचं म्हणजे एक एक अ, लहानपणी मी पाहिलेलं स्वप्न ते मला मला पूर्ण करता आलं नाही काही कारणांमुळे.
बरं.
पण अ, ज्यावेळी मी सरांना भेटलो, म्हणजे मुलांना ॲडमिशनला मी इथं ॲडमिशन केलं मुलांचं आणि सरांना भेटलो, तेव्हा सरांचे सरांशी माझं बोलणं झालं आणि सरांना मी माझं स्वप्न सांगितलं होतं की असं माझं स्वप्न होतं, पण मला काही करता आलं नाही, कारण परिस्थितीमुळे मला ते शिकताच आलं नाही, ती विद्याच नाही घेता आली.
बरं. बरं.
सरांनी त्यावेळेस मला जो आत्मविश्वास आणि असं जे धीर दाखवला, धीर दिला आणि सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, तुमची मुलं करतील.
आता ही दोन मुलं आपल्या तुमच्याच घरात आहेत, मग घरात कधी फाईट करतात का ते?
आणि हो.
असं काय होतं का?
नाही, नाही, तशी फाईट नाही होत, पण त्यांची त्यांची प्रॅक्टिस चालू असते.
बरं बरं अभ्यासात कशी आहे मुलांची प्रगती?
हं. अभ्यासात खूप चांगली.
आणि स सरांबद्दल काय सांगाल आपण?
सरांबद्दल सांगायचं म्हणजे मला आज माझ्या मुलांचा खूप अभिमान आहे. त्याचं कारण आहे ना सर, कारण सरांनी त्यावेळेस अ, जो मला शब्द दिला, म्हणजे एक अ, हे दिलं होतं, एक धीर दिला होता आणि तो सरांनी पूर्ण करून अ, नाही का दाखवला. आणि त्याचे म्हणजे शब्दच नाही मला ते अ, त्यांनी जे यश मिळवलं आहे हे माझ्यासाठी खूप आहे. आणि मला असं वाटतं की माझ्या मुलांना योग्य गुरु लाभले आणि त्याबद्दल मी सरांचा खूप ऋणी आहे.